प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या कहाणीत एक सुरुवात असते, साधी पण स्वप्नांनी भरलेली. अशीच एक कहाणी आहे Janvi killekar हिची. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव, महाराष्ट्रातील ठाणे या गजबजलेल्या शहरात एका सामान्य कुटुंबात तिचा जन्म झाला. घरात फारसा कलाविश्वाशी संबंध नव्हता, पण तिच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि मंचावरची चमक हे सगळं सांगत होतं की ही मुलगी वेगळी आहे. लहानपणी ती नेहमी शाळेच्या कार्यक्रमात नाचायची, गाणी म्हणायची आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायची. शिक्षक म्हणायचे, ही मुलगी कधीतरी मोठं काहीतरी करेल. पण त्यावेळी कोणालाच माहीत नव्हतं की ही मुलगी पुढे मराठी मनोरंजन क्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणार आहे.
जान्हवीने शिक्षण ठाण्यातच पूर्ण केलं, पण तिचं लक्ष अभ्यासापेक्षा नृत्याकडे जास्त होतं. डान्स तिचं पहिलं प्रेम होतं. कॉलेजमध्ये असताना ती विविध डान्स स्पर्धांमध्ये भाग घ्यायची. एकदा तिने म्हटलं होतं, डान्स म्हणजे माझा श्वास आहे, मी थकले तरी थांबणार नाही. हळूहळू ती बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम करू लागली. काही जण म्हणायचे, बॅकग्राऊंड डान्सर बनून काय मिळणार? पण तिचं उत्तर साधं होतं, प्रत्येक मंच माझ्या स्वप्नाकडे एक पाऊल आहे. जीवन तिची परीक्षा घेत होतं. कधी काम मिळायचं, कधी दिवसेंदिवस सरायचे, पण तिची जिद्द कायम.
डान्स क्लासमधल्या त्या दिवसांतच तिच्या आयुष्यात आला किरण किल्लेकर. एकत्र सराव, एकत्र नृत्य आणि हळूहळू निर्माण झालं प्रेम. दोघांनी आयुष्यभरासाठी एकमेकांची साथ स्वीकारली. लग्नानंतर तिचं आयुष्य बदललं. ती पत्नी झाली आणि थोड्याच काळात आई देखील. तिच्या मुलाचं नाव आहे ईशान. आई झाल्यानंतर तिचं जग बदललं, पण एक गोष्ट मात्र कायम राहिली, स्वप्न पाहायची सवय. ती म्हणायची, आई झाल्यामुळे माझं आयुष्य थांबलेलं नाही, ते नव्यानं सुरू झालं आहे.
नृत्यानंतर अभिनय तिच्या आयुष्याचा भाग बनला. लहान लहान भूमिकांमधून तिने प्रवास सुरू केला. पहिली संधी फार मोठी नव्हती, पण ती तिच्या मेहनतीने मोठी बनवली. भाग्य दिले तू मला या लोकप्रिय मालिकेत तिने सानिया हे खलनायिकेचं पात्र साकारलं. ही भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. लोक म्हणाले, ही मुलगी अभिनयातही तितकीच ताकदवान आहे जितकी नृत्यात होती. अशा अनेक मालिकांमध्ये, म्युझिक व्हिडिओजमध्ये तिने आपली छाप सोडली. गोल्डीची हळद, कोळीवाडा झिंगला आणि इतर प्रोजेक्ट्सने तिचं नाव उंचावलं.
दोन हजार चोवीस बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाला आणि त्या घरात आली एक ओळखीची पण धाडसी स्पर्धक, Janvi killekar. बिग बॉसचं घर म्हणजे एक रणांगणच, जिथं प्रत्येक दिवस नवा संघर्ष घेऊन येतो. पहिल्याच आठवड्यात तिने स्वतःचं मत ठामपणे मांडलं आणि घरात चर्चेचा विषय ठरली. निक्की तांबोळीसोबतचा वाद तिच्या कारकिर्दीतील एक टर्निंग पॉइंट ठरला. मराठी प्रेक्षकांना तू माहीत नव्हतीस म्हणून तू इथे आलीस, असं स्पष्टपणे सांगणारी जान्हवी बिग बॉसच्या घरात धैर्याचं प्रतीक बनली. काही प्रेक्षक तिच्या बाजूने होते, काहींनी तिच्यावर टीका केली, पण ती म्हणाली, मी खरी आहे, मला अभिनय करायचा नाही.
फिनाले जवळ येत होता. सगळे स्पर्धक एकमेकांविरुद्ध लढत होते.
तेव्हा बिग बॉसने दिला एक प्रस्ताव. जो कोण इच्छितो तो नऊ लाख रुपये घेऊन घराबाहेर जाऊ शकतो. सगळ्यांनी थोडा विचार केला आणि जान्हवीने धाडसी निर्णय घेतला, मी हे पैसे घेते. प्रेक्षक थक्क झाले. काहींनी म्हटलं, ती हरली. पण तिचं उत्तर सगळ्यांना शांत केलं, मी हरले नाही, मी निवड केलीय. त्या क्षणी तिने दाखवलं की यश म्हणजे फक्त ट्रॉफी नाही, स्वतःच्या निर्णयावर उभं राहणं.
शो संपल्यानंतर जान्हवी पुन्हा चर्चेत आली. तिच्या सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स झाले. आई, अभिनेत्री आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर या तिन्ही भूमिका ती आज निभावत आहे. तिच्या पोस्ट्समधून, व्हिडिओंमधून आणि संवादातून ती नेहमी सांगते, स्वप्न बघा, जिद्द ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.
जान्हवीचं व्यक्तिमत्व द्विधा नाही. ती प्रामाणिक आहे, ठाम आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःशी खरी आहे. तिचं आयुष्य एक संदेश देतं की महिलांनी आपली ओळख स्वतः निर्माण करावी. तिने आईपण, संसार आणि करिअर सगळं एकत्र सांभाळून दाखवलं आणि आज ती मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक ओळख बनली आहे.
Janvi killekarची कहाणी ही फक्त अभिनेत्रीची कहाणी नाही, ही एका स्त्रीची कहाणी आहे जिने प्रत्येक आव्हानाला हसून सामोरं गेली. ती पडली पण उठलीही, ती हरली पण हार मानली नाही. आज ती प्रत्येक मराठी स्त्रीसाठी एक प्रेरणा आहे की स्वप्न बघणं चूक नाही, थांबणं चूक आहे. ही होती कहाणी Janvi killekar हिच्या संघर्षाची, स्वप्नांची आणि यशाची. जर तुम्हाला तिचा हा प्रवास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जीवनातल्या जान्हवीला ओळखा, ती जी कधी हार मानत नाही.